अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज पुन्हा एकदा कलिंगडच्या एका सक्सेस प्लॉटवर आलेला आहे आपण. जे आपण सांगत असतो की बाबा योग्य मॅनेजमेंट करता आला तुम्ही तर योग्य पद्धतीने तुमचं कलिंगड निघतं. गेले दहा वर्षापासून आपण आज आलेलो आहे की बाबा सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील वाक अ, बांबवडे गावामध्ये आलेलो आहेत आणि हे दोन भाऊ आहेत की जे सिद्धनाथ ॲग्रो एजन्सी स्वतःच्या अ, कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांना पण मार्गदर्शन करतात आणि स्वतः पण शेती करतात.
बांबे.
गेले दहा वर्ष हे दोन्ही दादा शेती करतात, शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करतात. आज पंचवीस तीस एकर त्यांची शेती खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप केलेली आहे आणि इतर शेतकऱ्यांना पण चांगलं मार्गदर्शन देतात. तर आज त्यांच्या प्लॉटवर आहे आपण. जे आपण सांगत असतो की बाबा कलिंगडमध्ये एक योग्य पॅटर्नची खूप गरजेचं आहे, महत्त्वाचं. जे Borgave Technology च्या माध्यमातून आपण वारंवार सांगतो की पाच बाय सव्वा फूटचं लावण केली पाहिजे. ह्यामुळं तुमच्या मालाची सेटिंग चांगली होते, क्वालिटी चांगली मिळते आणि त्याचबरोबर करत असताना सिस्टमिक पद्धतीनं करायचं आहे की बाबा त्याला हार्मोनची साथ, योग्य प्रकारे न्यूट्रिशन आणि योग्य मॅनेजमेंट, ह्या तिन्ही गोष्टी केलो आपण तर कलिंगड तीस ते चाळीस टन निघण्यात एक काळी मात्रही शंका राहत नाही. तर हाच सगळा प्रयोग आपल्याला आजच्या व्हिडिओमधनं बघायचा आहे. दादांचे अनुभव गेले दहा वर्षामध्ये शेती करत असताना काय काय सुधारणा करत आले, कशी डेव्हलपमेंट झाली, दोघं भाऊ मिळून कसं काम करतात, या सगळ्या गोष्टी आपल्या व्हिडिओमध्ये चर्चेतनं करायच्या आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी फेसबुक पेजवर बघत असतील त्यांनी फेसबुक लाईक करा, जेणेकरून महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतातला सामान्यातला सामान्य तरुण शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे. यासाठी आपण जे काही काम करतो ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. दादा नमस्कार, एकदा ओळख करून द्या आपल्या शेतकरी मित्रांना.
नमस्कार.
दादा
गणेश वाकचौरे, राहणार बांबेवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
अं, आणि साहेब तुमची पण ओळख करून द्या.
नागेश वाकचौरे, राहणार बांबेवाडी, तालुका.
अं, दादा अं, दुकान बघतात इथं वाकचौरेमध्ये दादांचं दुकान आहे सिद्धनाथ ॲग्रो एजन्सी, आणि ह्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांना खूप चांगली मदत करत असतात. दादा तुम्ही किती वर्षापासून शेती करता दादा?
सात आठ वर्षापासून कलिंगड शेती करतो.
अं, कलिंगडची शेती करता दादा. दादा कलिंगड करत असताना म्हणजे आठ वर्षापूर्वी तुम्हाला काय समस्या येत होती आणि आज काय, आता तुम्ही तुमची शेती नव्हे ते आणि इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता करत असता, आज तुम्हाला कलिंगडमध्ये मेजर समस्या काय काय वाटतात येतात ते?
हां, पहिले विल्टिंगची समस्या लय मोठी होती आणि पहिलं आम्ही सात आठ फुटावर बेड सोडायचो, त्यामुळे सेटिंग कमी व्हायची, उन्हानं माल जास्त डॅमेज व्हायचा.
बरोबर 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 डॅमेज व्हायचा. हा
ते आपल्या पॅटर्नप्रमाणे आम्ही पाच बाय सव्वा दीडवर चालू केली लागण. त्याचा फायदा आम्हाला कॅनोपीला झाला, साईज चांगली मिळाली, ॲव्हरेजमध्ये वाढ झाली.
बरोबर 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 हा बरोबर बरोबर. आता दादा सर्वात महत्त्वाचं किंवा बऱ्याच शेतकऱ्यांचं पहिला मी सांगतो की प्लॉटमध्ये पाच बाय एक असल्यामुळं आता आपण मेजलेलं आहेत बऱ्यापैकी दहा फुटामध्ये दहा ते बारा पंधरा सेटिंग आपल्याला मिळत आहेत. म्हणजे याचा अर्थ मिनिमम दहा ते बारा हजार सेटिंग आपल्याला इथे एक एकरमध्ये झालेले आहेत. आणि फळाची तुम्ही साईज बघू शकता. आता हे फळ दादा बऱ्यापैकी किती किलोचं असेल वाटतंय तुम्हाला दादा? हे पाच साडेपाच किलोचं माझ्या हातातलं फळ आहे.
पाच साडेपाच किलो.
ही फळं नाही म्हटली तर सात ते आठ हजार आपल्याकडे ही फळं आहेत. म्हणजे सातापाचा पस्तीस टन इथंच निघायला पाहिजेत, पण आपण जास्त अपेक्षा नको करायला. बऱ्यापैकी ऑन अन ॲव्हरेज बघायला गेलो तर एक एकरमध्ये तीस टन तर आपल्याला उत्पादन हे मिनिमम इथे मिळणारच आहे.
दुसरी महत्वाची गोष्ट की तुम्ही पूर्ण प्लॉटवर, मी व्हिडिओ झाल्यावर तुम्हाला अजून प्लॉटचा व्हिडिओ दाखवतो की पूर्ण प्लॉट हा सगळा एकसारखा आहे, कुठेही प्लॉट बसलेला नाही आहे. सांगोल्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. टेम्परेचर सर्वसाधारणपणे तुमचं चव्वेचाळीस पर्यंत जातंय.
जास्त हां बेच.
अशा टेम्परेचरमध्ये पण प्लॉट पूर्ण हिरवागार आहे आणि क्वालिटी तुम्ही बघत असशील. आणि आतमध्ये माल आज कितवा दिवस आहे दादा?
आज पंचावन्न दिवस.
पंचावन्न दिवस आहे. पूर्ण लाल झालेलं फळ आहे, कुठेही पोकळपणा नाही आहे, गर एकदम चांगला आहे, स्ट्रॉंग आहे. तर दादा हे सगळं करत असताना तुम्ही नियोजन कसं केलं सुरुवातीपासून ते जरा सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
सुरुवातीला आपण अं, आपलं स्टार्टअप गेलो, त्यामुळं मुळी चांगली चालली.
ओके, बरोबर,
परत सेटिंगच्या दरम्यान रिव्हर ड्रीममधूनही गेलं आणि वरून पण स्प्रे केला, त्यामुळे असल्या टेम्परेचरला सुद्धा भरपूर सेटिंग आपल्याला बघायला मिळेल.
हा बरोबर, सेटिंग झाले, हा
आणि परत विल्टिंगसाठी फ्री फायर आम्ही सोडलं आणि नंतर शेवटच्या टप्प्यात साईजसाठी हॅरियरचा एक नंबर रिझल्ट मिळाला.
बरोबर बरोबर बरोबर. आता शेतकरी मित्रांनो, दादा Borgave Technology जे प्रोडक्ट वापरले त्याबद्दल सांगत आहेत की बाबा जे स्टार्टअप आहे ते सुरुवातीला आळवणीमध्ये यूज केलं जातं, ज्याच्यामुळे रोप सेट होतं.
उत्कृष्ट उत्कृष्ट साईज मिळाली. हम्म.
दुसरं त्यांनी फ्री फायर वापरलं जे विल्टिंगसाठी येऊ नये म्हणून खूप चांगलं काम करतं. आणि हॅरियर जे आहे ते चांगली साईज आणि चांगला गर आणि मजबूतीपणा आणत असतं. पण दादा हे नव्हे ते की तुम्हाला हे करत असताना सुरुवातीपासून म्हणजे तुम्ही किती आळवण्या केल्या, फवारणी किती करायला लागले तुम्हाला, आणि फर्टिगेशन किती दिवसांना तुम्ही सोडत होता?
हो. फर्टिगेशन एक दिवस आड चालूच होतं.
एक दिवस आठ फर्टिगेशन सोडत होता, बरोबर.
हां, चार दिवसापासून. आणि फवारणी एक साधारण सात ते आठ झाली आणि फ्री फायर एक दोन ते तीन वेळा गेलं.
सात ते आठच फवारण्या झाल्यात, म्हणजे दोन ते तीन वेळा फ्री फायर गेलं.
हां,
दादा हे करत असताना सर्वसाधारणपणे किती खर्च आला आपल्याला हे एक एकर मध्ये?
सर आता हे दीड एकराचा प्लॉट आहे, साधारण सव्वा लाखाच्या आसपास खर्च.
बरोबर, दीड एकरला सव्वा लाखाचा, म्हणजे एकरी आपल्याला सर्वसाधारणपणे एक ऐंशी हजार रुपयाच्या आसपास सगळा खर्च आलेला आहे.
हम्म. हां,
म्हणजे त्यामध्ये खतं आली, औषध आली, बिया आलं, हे ते अजून काय मी म्हणतो एक पाच हजार रुपये तुमचा काढणीचा बऱ्यापैकी खर्च येईल.
सगळं झालं.
म्हणजे एक ऐंशी पंच्याऐंशी नव्वद हजार रुपयेपर्यंत आपल्याला एकरी खर्च आलेला आहे. दादा आज आपण एकरी तीस टन माल निघणार म्हटलो तर मार्केट रेट काय रुपये चालू आहे आज?
आता नऊ पर्यंत आहे चालू आहे, साडेआठ पावणे नऊ.
नऊ रुपये रुपये चालू आहेत.
हम्म.
म्हणजे याचा अर्थ नऊ त्रिक सत्तावीस, दोन लाख सत्तर हजार रुपये होणार आहेत आपल्याला.
हम्म.
म्हणजे एक लाख ऐंशी हजार हा दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला हे होणार.
हम्म.
आज प्लॉटला किती दिवस, साठ दिवस झालेत ना आपल्या, पंचावन्न दिवस झाले आहेत.
पंचावन्न दिवस
म्हणजे याचा अर्थ एका महिन्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला एक लाख ऐंशी हजार हा निव्वळ नफा राहणार आहे. मग आता हे करत असताना बऱ्याच लोकांना काय वाटतंय की अवघड आहे कलिंगड शेती किंवा कलिंगड शेती परवडत नाही. ह्या बाबतीत तुमचं म्हणणं एकदा सांगा आपल्या शेतकरी मित्रांनो.
झाले. हे असताना दोन महिन्याचं पीक आहे, त्यामुळे याला वेळ महत्वाचा आहे.
बरोबर
आजचं काम आज झालं पाहिजे.
बरोबर,
एक दिवस आड फर्टिगेशन केलंच पाहिजे आणि वरचं रोग कीड बघून स्प्रे केल्यावर एकदम सोपं पीक आहे.
हा सोपं पीक.
दोन महिन्यात आपल्याला लाख रुपये कमवून देणार दुसरं कुठलंच पीक नाही ना.
आता तुम्ही म्हटला की दोन महिन्याचं पीक आहे, पण दोन महिन्याचं पीक आहे म्हणून ह्याला लई त्रासदायक काम काय आहे काय, म्हणजे तुम्हाला लई कष्ट करायला लागतात असं काय भाग आहे काय?
नाही नाही, काय नाही, फक्त कष्ट करायचं नाही. एक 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 माणूस दहा एकर सुद्धा हँडल करू शकतो.
येस, हे
फक्त सुरुवातीला एक लागण्याच्या बाया आणि नंतर माल काढण्याचं काय व्यापाऱ्याचे लेबर असतात, फक्त पैसेच आपल्याला द्यावे लागतात.
हा काय बा हा जे शेतकरी मित्रांनो मी वारंवार सांगतोय तुम्हाला की एक माणूस, मी स्वतः पण साहेब पाच पाच एकर कलिंगड करतो एकटाच, तर एक माणूस दहा एकर करू शकतो हे दादांचा हिशोब आहे.
लेबरचं अजिबात टेन्शन नाही याला.
मी तर पाच एकर पर्यंत होतो. दादा म्हणतात की एक माणूस दहा एकर करू शकतो आणि आपण बरेच व्हिडिओ पण केलेले आहेत बाळासाहेबांचे, ते चाळीस चाळीस एकर कलिंगड करतात लोक. तर त्यात काय अवघड नाही आहे आपल्याला, पण कष्टाचं पण काय लय मोठं काम नाही आहे दादा.
नाही नाही, काय नाही,
म्हणजे जे लोकांना वाटतंय की लय मेहनत करावी लागते, लय कष्ट करावे लागतात,
फक्त वेळेला महत्व, टायमिंगला काम.
हे महत्वाचं आहे की शेतकरी मित्रांनो, दादांचा अनुभव काय सांगतोय की तुम्ही ज्या त्या टायमिंगला जी ती गोष्ट केला तर शंभर टक्के आपण सक्सेसफुल होणार आहे. दादा हे सोडून बाबा आता तुम्ही भागात पण पूर्ण फिरता, ह्या भागात इतर लोकांना काय समस्या जाणवल्यात आणि तुम्हाला ते प्रॉब्लेम्स आले नाहीत, असं काय काय प्रॉब्लेम झालेले आहेत?
पहिली समस्या एक विल्टिंगची पुन्हा समस्या जास्त यायची.
विल्टिंग बाकीच्या लोकांना आल्या तर आपल्याला आलं नाहीये, त्याचं कारण आहे फ्री फायर तुम्ही सोडत राहिला, तीन वेळा फ्री फायर सोडला, त्यामुळे विल्टिंगचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
हां, नाही नाही विल्टिंग तीन आणि साईजसाठी शेवट सेटिंग जर जास्त झाली तर साईजचा प्रॉब्लेम येतो.
साईजसाठी प्रॉब्लेम येतोय, बरोबर.
हां, सेटिंग जर नाही झाली तर मग साईज येते.
हा हा हा
सेटिंग बऱ्यापैकी झाली, ॲव्हरेज आपल्याला सेटिंगवर महत्त्वाचं आहे. जेवढी सेटिंग जास्त होईल तेवढं आपल्याला ॲव्हरेज वाढणार.
बरोबर बरोबर, ॲव्हरेज वाढणार आहे आणि साईज व्हायला पाहिजे आपल्याला.
साईज हां, महत्त्वाची साईज.
शेतकरी मित्रांनो, दादांचं ऑब्झर्वेशन खूप चांगलं आहे. त्यांनी त्यांनी म्हटले की विल्टिंगचा प्रॉब्लेम, साईजचा प्रॉब्लेम बऱ्याच लोकांना होतो, तर बऱ्याच लोकांचे सेटिंग खूप चांगले बनतात पण साईज बनत नाहीये. तर मार्केटमध्ये हॅरियर नावाचं जे Borgave Technology हार्मोन तयार केलेलं आहे, एकमेव मार्केटमध्ये असा हार्मोन आहे जे साईजसाठी प्रॉपर काम करतं आणि ते कुठलेही जे ए किंवा सिक्स बी ए किंवा सायटोकायनिन बेस नाही आहे, त्याचा सेपरेट बेस आहे जो हार्मोनल बेस आहे. त्याच्यामुळे काय होतं की तुमच्या फळाच्या योग्य दिशेने त्याचे डायरेक्शन होणं, योग्य दिशेने त्याची वाढ होणं आणि आतला गर मजबूतीकरण करायचं काम होतं. तुम्हाला फरक किती दिवसात दिसला हॅरियर मारल्यावर?
फरक अं, दोन ते तीन दिवसात नजरेस.
लगेच फरक दिसला तुम्हाला.
हां हां,
आता दादा मला सांगा की हे सोडून अजून बाबा बऱ्याच ठिकाणी तुम्हाला व्हायरसचा प्रॉब्लेम दिसला असणार आहे, तर त्या बाबतीत काय तुमचं ऑब्झर्वेशन आहेत?
व्हायरस. हां, आता सध्या वातावरण खूप खराब झाले सारखं सारखं.
हा
आता आमच्यात हे सुद्धा प्लॉटला दोन तीन वर्ष गॅप दिला.
बरोबर
व्हायरसचं प्रमाण जास्त वाढले, यासाठी कीटकनाशक थ्रिप्सचं जायला पाहिजे व्यवस्थित.
बरोबर. ह्याच्या आणि त्यामध्ये मग सेव्हन रेस आणि करेक्टचा वगैरे हात गेलाय का आपल्या इथं?
हां हां, करेक्टरचे दोन हात गेले, सेवन डे सुरुवातीला दोन हात गेले.
बरोबर बरोबर.
आणि नाही नाही, व्हायरस नाहीच ना.
त्याच्यामुळे काय फरक दिसला काय झाडामध्ये इम्युनिटी बिम्युनिटी? हा व्हायरस नाही कुठं
सेवन रेसमुळं वेलाची प्रतिकारशक्ती वाढली, त्यामुळे व्हायरसला बळी पडलं नाही.
वाढली. हा बरोबर बरोबर बरोबर. आता ह्या प्लॉटला दादा की व्यापाऱ्यांचं म्हणणं काय की माल क्वालिटीच्या बाबतीत किंवा बाकी इतर गोष्टीच्या बाबतीत?
क्वालिटी एक नंबर आहे.
हा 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 ते ती साईज प्लॉटमध्ये चांगली मिळालेली आहे.
साईज मोठी साईज जास्त आहे. व्यापाऱ्यांना तीन ते पाच किलो साईज पाहिजे होती, साईज प्लॉटमध्ये जास्त हां जास्त आहे. हां,
ओके दादा, आता दादा मला सांगा की बाबा इतर शेतकऱ्यांनी कलिंगड करत असताना इथनं पुढं काय प्रकारे काळजी घेतली पाहिजे आणि काय नियोजन केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
अशा प्रकारे पाच बाय सव्वा ते एक वर लागण करायला पाहिजे टेम्परेचरच्या दिवसात.
हा बरोबर
आणि सेटिंगसाठी आपलं रिवर्क ती जायला पाहिजे, म्हणजे सेटिंग महत्त्वाचे आहे.
बरोबर बरोबर बरोबर
सेटिंगवर आपलं ॲव्हरेज पुढं आहे. आणि साईजसाठी हरियर बिरियर एक नंबर आपलं पोरगावायचं.
बरोबर बरोबर बरोबर. आणि दादा आता बऱ्याच लोकांना काय वाटतं दादा की लागणी जास्त झाल्यात मग रेट पडणार नाही, किंवा काही वेळेला काय होतं की रेट एकदम कमी होते, मग त्या सिच्युएशनला बाबा लोक डिस्टर्ब होऊन जातात की बाबा कसं करायचं, लावायचंच नाही, कलिंगड परवडत नाही असं तसं म्हणतात. ह्या बाबतीत तुमचं मत काय आहे?
नाही तसं काय आता रेट्स काय कोणाच्या हातात नाही, फक्त आपलं ॲव्हरेज महत्त्वाचं आहे.
हा बरोबर.
एकरी आपल्याला वीस ते पंचवीस टनाच्या आसपास जरी ॲव्हरेज निघालं तरी आपल्याला पैसे होऊन जातात.
हा हा
सात रुपयाने जरी गेले तरी एक चाळीस झाले तरी साठ सत्तर हजार एकरी खर्च सोडला तरी साठ सत्तर हजार मिळू शकतो.
हा बरोबर बरोबर बरोबर. ते काय त्यामुळं करत राहणं हे गरजेचं आहे.
हा, करणे महत्त्वाचं आहे आणि ॲव्हरेज महत्त्वाचं आहे.
हा बरोबर बरोबर बरोबर.
रेट काय आपल्या हातात नाही, ॲव्हरेज करणं लय महत्त्वाचं आहे.
म्हणजे कलिंगड परवडत नाही असं होत नाही, कलिंगड शंभर टक्के परवडतं.
नाही नाही, तसा विषय दोन महिन्यातले पीक आहे, जरी व्यवस्थित आपण वीस टन जर आपण ॲव्हरेज काढला, वीस पंचवीस टन तर परवडतं.
हा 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 बरोबर बरोबर बरोबर. आ, अजून काय तुम्हाला काय दादा सांगायचं आपल्या शेतकरी मित्रांना कलिंगड बाबतीत?
कलिंगड हे Borgave Technology रिझल्ट एक नंबर आहेत.
हा हा हा.
सेवनरीचा व्हायरससाठी एक नंबर रिझल्ट आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
हॅरियर हे फुगवण्यासाठी एक नंबर.
बरोबर बरोबर बरोबर. तर अशा प्रकारे अ, शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, अ, इथं सोलापूर जिल्ह्यात मोहोळ तालुक्यामध्ये अ, दादांच्या प्लॉटवर आलो होतो. खरोखर अ, दोन्ही भाऊ मिळून अतिशय चांगल्या प्रकारे शेती करतात आणि अ, त्याचे रिझल्ट तुम्हाला दिसतात इथं. दादांचं अ, ह्या कलिंगडसोबत द्राक्षाची बाग आहे, मका लावतात, बाकी बरंच त्यांच्या ॲक्टिव्हिटी चालू असतात. पण ह्यातनं पण कलिंगड खूप चांगल्या प्रकारे पिकवले आहे. आणि दादांचे जे अनुभव तुम्ही ऐकला आता की बाबा अ, शेती परवडत नाही असं होत नाही, योग्य प्रकारे आपण मॅनेजमेंट केलो, नियोजन केलो तर शेती शंभर टक्के परवडते आपल्याला. आणि अशीच आपल्याला चांगली शेती करायची आहे, चांगलं नियोजन करायचं आहे. ह्या भागातले कोण शेतकरी असले तर नक्की दादांच्या प्लॉटला व्हिजिट करा, दादांच्या दुकानाला व्हिजिट करा, ह्या माध्यमातून त्यांची भेट घ्या, समजून घ्या कशा प्रकारे ते करतात. प्रॉब्लेम प्रत्येक लोकांना वेगवेगळे येणार आहेत, पण त्या प्रॉब्लेमवर सोल्युशन काढणं हे महत्त्वाचं आहे आणि चांगलं सोल्युशन करून आपण चांगलं काम करूया. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.